चला नमस्कार सर्व महिलांना नमस्कार. चला तुमचे पैसे जमा झालेले आहेत, पटपट चेक करून घ्या सगळ्यांनी. चला पटपट सर्वांनी चेक करून घ्यायचं, पैसे सगळ्या महिलांच्या जमा झालेले आहेत. ठीक आहे ठीक आहे. चला चला आताच <clears throat> हो हो चला <clears throat> काही महिलांनी आता परत स्क्रीनशॉट पाठवलेत. चला अकरा वाजता बरोबर अकरा वाजता महिलांच्या खात्यात आज पैसे जमा झालेले आहेत. ठीक आहे. चला बघूया, लाडक्या बहिणीला खुशखबर आहे, सगळ्या महिलांना आले सगळ्या सर सगळं. आता दोन कोटी चौतीस चाळीस लाख वाढल्यात महिला, चाळीस लाख महिला झालेल्या आहेत. या चाळीस लाख महिलांना पैसे जमा झाले. कोणकोणत्या महिला आहेत सांगतो, तुम्ही पटकन दिवशी कमेंट करायची आहे मला, एक कमेंटच्या माध्यमातून उत्तर द्यायचं पटकन पट सगळ्यांनी. चला माझा आवाज येतोय का? एक कमेंट करा पटकन दिवशी सगळ्यांनी. चला माझा आवाज येतोय?
सर, थोडं लव.
एक कमेंट करा पटकन. चला हा, सांगली कोल्हापूरमध्ये अजून आले नाही, सांगतो. श्वेताताई आले, स्क्रीनशॉट दाखवतो, सगळे दाखवतो. चला सगळ्या जिल्ह्याचे पैसे जमा झालेले आहेत, टोटल जिल्हा सांगतो मी तुम्हाला सविस्तर. कालच एक तुम्हाला व्हिडिओ घेतला होता, कसे कसे दोन कोटी चाळीस लाख महिलांना पैसे जमा होणार आहेत ते पण तुम्हाला सांगितलं होतं, ते पैसे जमा होत आहेत आता. ठीक आहे. चला आता तुम्हाला पंधराशे रुपये जमा झाले, पटकन दिवशी सगळ्यांनी चेक करायचं आहे. सगळे एस एम एस सुद्धा आलाय, आता सगळ्यांना कंपल्सरी एस एम एस पाठवलाय. काही महिलांचं पोस्टात खातं असतंय, चेक करता येत नाही, त्यामुळे त्या सगळ्या महिलांना आता काय केलं त्यांनी, सरकारने एस एम एस पाठवलाय. सातवा हप्ता तुमचा सगळ्या महिलांच्या खात्यात जमा झालाय. अकरा वाजून एकवीस मिनिटाच्या आतमध्ये, म्हणजे साधारणतः एक अकरा वाजेपर्यंत सगळ्या महिलांना पैसे आलेले. तुम्ही सुद्धा चेक करायचे, पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत का, पटकन दिसत सगळ्यांनी. चला बीड महाराष्ट्र आले, बीडला पण आले, सांगतो मी तुम्हाला. <coughs> बघा हा एक तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो इथं, जो पैसे जमा झाल्याचा स्क्रीनशॉट आहे. ठीक आहे. हा आणि कसे कसे पैसे जमा होणार ते पण सांगतो, काळजी करू नका. पंधराशे रुपये किती वाजता आले बाबांनो? अकरा वाजून एकोणावीस मिनिटाला आणि अकरा वाजून पंधरा मिनिटाला सरासरी सगळ्यात जास्त पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले. बघा टुवर्ड डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तुमचं डीबीटीच्या मार्फतच तुमचं जर अकाउंट आधार लिंक असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. किती? पंधराशे रुपये. आता हे पंधराशे रुपये कोणत्या महिलांना मिळाले आज? ज्यांना ऑलरेडी सहावा हप्ता मिळाला आहे अशाच महिलांना बरं का. तुम्हाला मिळाला का सहावा? त्यांना. ज्यांना सहावा हप्ता नाही मिळाला त्यांना तीन हजार पाठवले. ज्यांनी ऑक्टोबर फॉर्म भरला त्यांना सहा हजार पाठवले. तर दाखवतो मी तुम्हाला सगळे डिटेलमध्ये दाखवतो. हा व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करायचा आणि सर्व महिलांनी शेअर करा पटकन. तुमचे जे गावातले ग्रुप असतात, व्हॉट्सअप असतात, सगळीकडे हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण अजून महिला आहेत त्यांना माहितच नाहीये. चला जमुना आहेत, धन्यवाद म्हणता, welcome ताई, welcome, सगळ्यांचं welcome. चला बीडवाले सुद्धा आले दादा नो, कोडे बीडचं सुनील आहे दादा आले, सुनील आले. <clears throat> नम्रता रायगड कधी येणार दादा? ताई रायगडचे सुद्धा आले.
चला, रायगडचे आपल्या महिला बालकल्याण मंत्री आहे आदिताई तटकरे, रायगडला सुद्धा त्यांनी पहिले पाठवले. बघा, सदुसष्ट लाख महिलांच्या खात्यात पहिले वितरण होणार आहे आजच्या दिवस चोवीस तारखेला. आज आहे पहिला दिवस आहे. आज आज सदुसष्ट लाखाहून अधिक महिलांना आहे दोन कोटी चाळीस लाख महिलांना पैसे जमा होणार. किती? दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यात. तर सगळ्या दोन कोटी चाळीस लाख नाही मिळणार, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस म्हणजे आज शुक्रवार आहे, शनिवार आणि रविवार. आता रविवारी सुद्धा पैसे येणार आहेत, शनिवारी सुद्धा पैसे येणार. म्हणजे चोवीस तारीख, पंचवीस तारीख आणि सव्वीस तारीख या तीन दिवसामध्ये सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे राहिलेले ते जमा होणार आहेत. बघा, चोवीस जानेवारी पासून म्हणजे आजपासून सुरुवात आहे. काल सुद्धा मी व्हिडिओ घेतला होता. फक्त आधार लिंक जे जे खातं आहे त्याच खात्यामध्ये पैसे जमा दिसतं का? आधार लिंक बँक खातं ज्या ज्या महिलांचं आहे त्याच महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहे. पटकन दिवशी तुम्ही सुद्धा आले का चेक करायचे. चला, भक्ती के साथ एक कमेंट आहे, सर माझे आले आज पंधराशे अकरा वाजून तीस मिनिटाला. ओके, welcome ताई. चला welcome, सगळ्यांचं welcome. Alka आहेत पुणे, अलका ताई पुणेचे पण आले. चला, मला आले पंधराशे परभणी. ओके ओके, चला welcome सर्वांचं, सगळ्यांना, सगळे जिल्ह्यावाईज नाही, फक्त हा व्हिडिओ सर्वांनी लाईक करा आणि सर्व महिलांपर्यंत शेअर करा. कोणत्या महिलांना किती आले ते पण सांगतोय. तुम्ही लाईक करत नाही तर एकदा लाईक सुद्धा करून द्या सगळ्यांनी. चला, त्याच्यानंतर बघा आता कधीपर्यंत पैसे येणार आहेत. आज सदुसष्ट लाखाहून अधिक महिला त्यांना पैसे जमा होतील आज चोवीस जानेवारी. सरासरी सरासरी सगळ्या महिलांना आज शक्यतो पैसे जमा होतील. जर आज ज्या महिलांना पैसे नसतील मिळाले त्यांना उद्या पंचवीस तारीख आहे आणि पंचवीस ला शनिवारी नाही जमा झाले तर सव्वीस तारीख. या तीनच दिवसात दोन कोटी चाळीस लाख ज्या महिला आहेत, दोन कोटी किती लाख, चाळीस लाख महिला आहेत, या दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे तुमचे सगळे जमा होणार. आता पटकन दिवशी चेक करायचंय, कारण सेकंदाला मिनिटाला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. जसं तुमचं आधार लिंक होतं त्या प्रकारे पैसे जमा होत. आज काही महिलांना आज सकाळी एस एम एस आलाय, त्यांनी ऑक्टोबर फॉर्म भरलाय आणि तुमचं आधार सीडिंग आज झालं म्हणून एस एम एस सकाळी आलाय आणि त्या महिलांना एक साधारणतः एक घंट्यामध्ये पैसे सुद्धा जमा झालेले आहेत. तर तसे सुद्धा तुमचे सुद्धा जे पैसे आहेत ते जमा होते. दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यात सातवा हप्ता जमा होणार आहे पंधराशेच रुपये. एकवीसशे, अनेक महिला म्हणते सर एकवीसशे आम्हाला मिळणार होते, तर ताई तुम्हाला एकवीसशे रुपये सुद्धा मिळतील, परंतु एकवीसशे रुपये तुम्हाला जो दहावा हप्ता तुमचा मिळणार आहे ना, एप्रिल महिन्यापासून दहावा हप्ता मिळेल. तर या एप्रिल महिन्यापासून कंटिन्यू तुम्हाला मग पाच वर्ष चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस कंटिन्यू पाच वर्ष तुम्हाला हे एकवीसशे रुपये मिळत राहतील. चला लातूर, गोविंद काळे लातूरला आले दादा. नेहा आहेत विषय अमरावतीला कधी ताई आलेत, अमरावती चेक करा, अमरावतीवाले चेक करून घ्या पटकन. चला सुनंदा आहेत, नाही आले. मुंबई अंधेरी वेस्ट, अंधेरीला सुद्धा आले ताई, एकदा चेक करा.
हा, अंधेरीचे सुद्धा आलेले आहेत, नगरचे सुद्धा आले दादा नो नुजत <coughs> चंद्रपूर जिल्हा आले पैसे. ओके चला, अंजुआ ज्यांनी कमेंट केलेली आहे, ओके welcome ताई. सगळ्यांनी सगळ्यांनी आपल्या व्हिडिओला कमेंट सुद्धा करायची, लाईक सुद्धा करायचे, लाईक करून द्या. फक्त एकवीस महिलांनी लाईक केली, फक्त एकवीस महिला ज्यांनी लाईक केली सगळ्यांनी लाईक करायचं. आता ऑक्टोबर मध्ये तुमच्यापैकी कुठल्या महिला असतील ज्यांनी ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरलाय, पण बघा ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरलाय पण तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालाय, अजून सुद्धा ऑक्टोबर मधल्या महिला आहेत ज्यांचा फॉर्म अप्रूव्हल झाला नाहीये, ज्यांचा ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरलाय अप्रूव्हल झालाय अशाच महिलांना सहा हजार जमा झाले, लक्षात असू द्या. तुम्ही सुद्धा ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरला असेल तर चेक करा तुमच्या खात्यात ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे टोटल सहा हजार रुपये तुमच्या महिलांच्या खात्यात जमा झालेले आहे सगळ्यांनी. नांदेडचे आले दादानो, संध्याताई नांदेड सुद्धा आले हा. चला आणि लाईक करा, पटपट लाईक करून द्या. आणि हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला, तुमचे जे गावातले आहेत व्हॉट्सअपचे ग्रुप, पाहुणे रावणे सगळीकडे शेअर करून द्या. चला राजू आहेत पवार पंधरा पंधराशे आले म्हणतात परभणीला. सतीश पवार आहेत, सर मुळशी तालुका पैसे कधी येणार आहेत? दादा येणार आहेत, आतापासून कंटिन्यू सुरू आहेत पैसे, तीन दिवस येत राहणार आहेत, चोवीस पंचवीस सव्वीस या तीन दिवसात दोन कोटी चाळीस लाख महिलांना पैसे सगळ्यांना मिळणार आहे. हा ऑक्टोबर मध्ये भरलाय, तुम्हाला सहा हजार जमा होतील. त्यासोबत डिसेंबरचा ज्या ज्या महिलांना हप्ता नव्हता मिळाला, आता काही महिलांना डिसेंबरचा हप्ता नव्हता मिळाला, काही कारण असेल किंवा सरकारकडून पाठवलं नसेल, तर तुम्हाला तीन हजार जमा झाले, चेक करा पटकन दिवशी. ज्यांना सात हजार पाचशे मिळाले होते परंतु डिसेंबरचा हप्ता नव्हता मिळाला, त्या सगळ्या महिलांना रोज रोज कॉल करत होते, आता तुम्हाला कॉल करायची आवश्यकता नाही, कारण पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहे आणि काढून घ्या. काही महिलांचे बँकेने पुन्हा कट केले, तुम्हाला खूप वेळा सांगितलं की पोस्टाचं खातं काढून घ्या, आता पुन्हा बँकेने तुमचे पैसे कट केले, त्याला पर्याय नाही बरं का आता. चला डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही, जानेवारीचा पंधराशे आले, चला एक ते येऊन जाईल आज. हा तुम्हाला डिसेंबरचा नाही मिळाला ना, पंधराशे जानेवारीचे मिळाले, तो सुद्धा सोबत येऊन जाईल, आजच मिळून जाईल. हो चला अनुराधा आहे दिवेत, नाशिक नाही आले, सहा व सात हप्ता हे दोन्ही येईल. बघा काही महिलांना आता एक कमेंट आहे एक ताईंची की त्यांना सहावा हप्ता डिसेंबरचा नव्हता मिळाला, डायरेक्ट सातवा मिळाला, पंधराशेच मिळाले, तीन हजार नाही मिळाले. तर आजच राहिलेले जे पैसे आहेत ते सुद्धा तुमच्या खात्यात येऊन जाते, सगळ्या महिलांच्या खात्यात. <coughs> चेक करायचं. हा अन्नपूर्णा योजनेचा ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला होता किंवा ज्या महिलांनी एस एम एस आला होता त्या महिलांच्या खात्यात पैसे जे आहेत ते येणं सुरुवात झालेली आहे. काल महिलांना आठशे अठरा रुपये आले, एक दोन चार दिवसात महिलांना पंधराशे रुपये आले, काही महिलांना आज तीनशे रुपये जमा झाले आहेत. तरी सगळे तुमचे अन्नपूर्णा योजनेचे वर्षाला तीन गॅस आहे, पैसे टप्प्याटप्प्याने तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. तुम्हाला आले नसतील तर चेक करा, कमेंट करा, तुम्ही फॉर्म भरला असेल तर. आणि सर्व महाराष्ट्रातील सर्व ज्या पात्र महिला आहेत लाडकी बहीण योजना ज्यांनी फॉर्म भरलाय अशा सर्व महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. डीबीटी लिंक जे बँक अकाउंट आहे तुमचं त्याच बँक अकाउंट जमा झाले, सगळ्यांनी चेक करायचा. चला छत्रपती संभाजीनगर नाही आले दादा, आताच आले आले, ओके ओके चला चला.
युवांशिरो आहेत जे म्हणताय ओके ओके चला कोण आहे? राधाकिशन आहे. ओके welcome दादा. चला <coughs> पंधरा ऑक्टोबरला भरला, पेंडिंग आहे, येईल का पैसे? बघा पेंडिंग वाल्यासाठी तुम्ही वन एट ला फोन लावा. बघा ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत ना त्यांनी एकशे एक्क्याऐंशी नंबर आहे बघा, एकशे एक्क्याऐंशी हा जो नंबर आहे वन एट वन या नंबरला कॉल करा, कंप्लेंट द्या, आमचा फॉर्म अजूनही पेंडिंग आहे म्हणून. चला चला तुकाराम आहेत जे आता आत्ताच आले म्हणता, welcome दादा welcome. चला शैलेश आहे अमरावती कधी येतील दादा? एक चार वाजेपर्यंत सगळ्या महिलांना येऊन जातील पैसे आज, कुठलीच महिला राहणार नाही. जळगाव सुद्धा येऊन जाईल. हा चला संतोष आहेत सांगळे, बीडला कधी येणार? बीड सुद्धा येणार आहे. अकरा वाजल्यापासून ते साधारणतः एक चार पाच वाजेपर्यंत सर्वांना एक पैसे जमा होतील. एक सदुसष्ट लाखापर्यंत असेल. अक्षय आहे, अक्षय लवटे फेक आहे म्हणते बघा, नमुना एक, एक नमुना आहे अक्षय लवटे नावाचा, ज्यांनी कमेंट केली फेक आहे. बरं फेक आहे दादा, तू तिकडेच फेक फेकत राह, तू काही करू नको, ठीक आहे. चला बाकीच्या दादांनो पैसे आले, काळजी करू नका. नाशिकला आले आज, ओके. कोणाला आले का दादा? अनुराधा आहे, सांगा कोणाला आले असतील नाशिकवाले. नांदेड कधी येणार आहे? आले नांदेड. चला स्क्रीनशॉट दाखवतो, ठीक आहे. पात्र ज्या महिला असणार त्या सगळ्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार चोवीस जानेवारी पासून, म्हणजे आजपासून तुमचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे, ठीक आहे. आणि हा अधिकृतपणे अकरा वाजून एकोणावीस मिनिटाचा आहे. आता सुद्धा व्हॉट्सअपला काही महिलांनी आपल्याला पाठवले स्क्रीनशॉट जे पैसे आले चोवीस एक दोन हजार पंचवीस ला डायरेक्ट, आणि हे सगळे लाडके आले, चेक करा. तुमच्या गावात बी आले असेल, तुमच्या शेजारी तुम्हाला आले नसतील तर तुमच्या शेजारी पाजारी बघा, गावातल्या महिलांना बघा पैसे आले. शंभर टक्के सगळ्या महिलांच्या खात्यात आज पैसे जमा होतील, काळजी करू नका. ज्या कुठल्या राहतील त्यांना उद्या परवा दोन दिवसात पैसे येतील. शक्यतो आज सगळ्यात मोठ्या प्रमाणात पैसे जमा होणार आहेत. चला बुलढाणा जिल्ह्यातील कधी येणार आहेत? आणि दादा बुलढाणा सुद्धा येऊन जात. पालघरला कधी येणार आहेत? पालघरला सुद्धा येतील. चला पुण्याला, पालघरला चला पुष्पा आहेत दादा, अहिल्यानगरचे येऊन दादा अहिल्यानगरचा स्क्रीनशॉट आहे हा. हा जो स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवला मी अहिल्यानगरचा स्क्रीनशॉट आहे हा. अहिल्यानगरमध्ये पैसे जमा झालेला आहे. चला मुंबई येऊन जाईल ना, काळजी करू नका. चला चला एक फक्त एक एक्केचाळीस महिलांनी लाईक केले, सगळ्यांनी लाईक करा, पटपट लाईक करून द्या. चला चला पटपट करा. चला चला महिलांनो लवकर लवकर लाईक करून द्या आणि तुमच्या सगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये हे जे आहे तुमचे <coughs> सातवा हप्ता जमा झालाय. ज्यांना नाही मिळाला त्यांना तीन हजार मिळत आहेत डिसेंबरच्या हप्त्यासह. ऑक्टोबरमध्ये ज्यांनी फॉर्म भरलाय अप्रुव्हल आहे त्यांना सहा हजार मिळत आहे. बस एवढे पैसे सध्या आज जमा होणार आहे. अंबादास राठोड परभणी जिल्हा कवा येणार? अंबादास आता येऊन जातील परभणी सुद्धा. अर्चना चोपडे जळगाव, बघा जालन्याला आलेले आहेत, परभणीला इथे येऊन जातील जालना. चला सेलू तालुक्यामध्ये पैसे आले परभणीवाले.
चला अजून कोणाला आले नाही म्हणता. अरे दादा बघून जा जरा, राहत जा रे, लक्ष दे जा इकडे तिकडे. उगं कमेंट करायचे म्हणून काही कमेंट करत जाऊ नका तुम्ही. चला गोविंद काळे धन्यवाद सर, लातूरला पंधराशे आले. ओके welcome दादा, चला welcome. सिंधुदुर्गात आले पंधराशे, ओके welcome दादा, परत फॅमिलीवाले. चला सुपर आझानवाले आहेत, बीडला येऊन जातील. चला सोमनाथ <laughs> परभणीला आले म्हणतात, सोमनाथ दादा ओके welcome. चला आणि हा व्हिडिओ सर्व महिलांना शेअर करा आता, सगळ्या महिलांना ज्यांचं पोस्टात खातं आहे पण त्यांना कळत नाही पैसे आलेत म्हणून, किंवा त्यांच्याकडे छोटा मोबाईल आहे मेसेज सुद्धा वाचता येत नाही आला की नाही, एकदा पोस्टात जाऊन चेक करा, तुम्हाला पैसे आले असतील दादांनो, काळजी करू नका. चला सगळ्या महिलांना येऊन जातील, अजिबात काळजी करायची गरज नाही. गंगाखेडला आले दादा, ओके welcome Somnath दादा, गंगाखेडवाले. चला ओके, मलाही आले पंधराशे रुपये अकोला संजीवनी वानखेडे. ओके संजीवनी ताई welcome तुमचं. चला नाही आले अजून, जाफराबाद लिहून जाईल ना, हो येईल, अकोल्यामध्ये सुद्धा येईल. चला जाफराबाद आहे, अकोला देवी. बीडचे नाही आले, सुनील दादा बीडचे आले ना. चला पुणे येथील संभाजीनगरला आले सकाळीच. चला जितेंद्र आहेत, जितेंद्र दादा संभाजीनगर आले ना, काळजी करू नको. सांगलीमध्ये परभणी सगळीकडे परभणी आले म्हणतात, नवनाथ आहेत, ओके welcome. चला आरती आहेत, नागपूरला आले आहेत, ओके येऊन जाते. हे सगळं स्क्रीनशॉट तुमच्या समोरच आहे, त्यात काय वेगळं नाही दादानो. आणि सगळे लाईक करा रे दादानो, एकोणपन्नास लाईक आहे फक्त, एकोणपन्नास लाईक, पटपट लाईक करून द्या सगळे. चला सगळे लाईक करा, पटापट लाईक करून द्या सगळे, जेवढे लाईव्ह आहेत पटपट पटपट लाईक करा सगळ्यांनी, सगळ्या महिलांनी पटपट लाईक करा. आणि पैसे तुमच्या खात्यात आलेले सगळ्या महिलांच्या, आपण जी बातमी देतो संपूर्ण तुम्हाला डिटेल माहित, कारण अर्थ खात्याने आठ दिवसा अगोदरच महिला बाल विकास खात्याला पैशाचा जो चेक आहे तो दिलाय, यानेच थोडं लेट केलं, डिले केलं पैसे द्यायला, आजपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. चला तुकाराम आहेत, रायगडला आले म्हणता, ओके welcome दादा. आणि सगळ्यांनी पटपट लाईक करून द्या, सगळ्यांनी लाईक करा, शेअर करून द्या सगळ्या, ठीक आहे. हे तुमचे आलेले सगळे पैसे आहेत, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये सगळे चोवीस एक दोन हजार पंचवीस आजच आहे. अजून कोणाला आले असतील तुमचं जिल्हा वाईज त्या ठिकाणी जिल्हा सांगा आणि कमेंट करा, जिल्हा आणि कमेंट करा तुम्हाला आलेल्या पैशानुसार, कारण आज सरासरी सदुसष्ट लाखाहून जास्त ज्या महिला आहेत, सदुसष्ट प्लस लाख महिला आहेत, या महिलांच्या खात्यात आज पैसे जमा होणार सगळ्या महिलांना, तुम्हाला सुद्धा होतील, काळजी करू नका. चला नाशिकवाले पल्लवे आहेत, कोल्हे तुम्हाला नाही आले येतील. संभाजीनगर कधी येणार आहेत? संभाजीनगर आले सकाळीच आले संभाजीनगरवाले, हा तुम्हाला नसतील आले तर काळजी करू नका, येऊन जा, आज येऊन जातील राहिलेल्या सगळ्या महिलांना. हो हो नक्की नक्की सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील, लगेच लगेच जमा होऊन जातील. ठीक आहे, चला मी थांबतोय, काळजी करू नका. तुम्हाला जर पैसे आले नसतील तर एक वाट बघा, थोड्या वेळात पैसे येऊन जातील, कारण सरासरी सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले, सगळ्या जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांच्या खात्यात जमा झाले पैसे. आणि बघा <clears throat> सातवा हप्ता तुम्हाला आत्ताच जमा झालेला आहे, जो कंटिन्यू तुमचा एक पाच वाजेपर्यंत येत राहणार आहे महिलांच्या खात्यात. आता जिल्ह्यावाईज पैसे तुमचे टाकणं चालू आहे, त्यामुळे काही जिल्ह्यात लवकर पैसे आले, काही जिल्ह्यात उशिरा पैसे येतील, असं होईल, काळजी करू नका. आणि तुमचे फॉर्म सुद्धा, जे फॉर्म भरले त्या फॉर्मनुसार तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात जमा होऊन सगळ्या महिलांच्या. लाडकीला खुशखबर आहे, सगळ्या लाडकीला. आणि काही महिलांचे डिसेंबरचे नसतील आले, काळजी करू नका, आज पाच वाजेपर्यंत ते सुद्धा जमा होतील. काही महिलांना फक्त डिसेंबर नाही आले, जानेवारीचे पंधराशे आले, तर ते सुद्धा राहिलेले जमा होतील. कारण तीन हजार रुपये आलेत महिलांना, सहा हजार ऑक्टोबरवाल्या महिलांच्या सुद्धा खात्यात जमा झाले, ते सुद्धा तुम्ही एकदा चेक करून घ्यायचे सगळ्या महिलांनी. सगळ्या जेवढ्या महिला आहेत ते पटपट सगळ्यांनी चेक करून घ्यायचं. हा, एकवीसशे रुपये नाही ना तुम्हाला, एकवीसशे दादानो ताईंनो लक्षात ठेवा, एकवीसशे रुपये तुम्हाला अजिबात येणार नाहीत. हा, कोणाचं ऐकू नका, एकवीसशे नाही येणार, पंधराशेच येणार आहे तुम्हाला. एकवीसशे येणार आहे, पण कधीपासून येणार आहे? एप्रिल जो महिना आहे ना, म्हणजे तुमचा दहावा हप्ता जो असणार आहे एप्रिलचा, त्या दहाव्या हप्त्यापासून तुम्हाला मग एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. परंतु सध्या तुम्हाला दहाव्या हप्त्यापर्यंत एप्रिल पर्यंत, म्हणजे बघा फेब्रुवारी मार्च पर्यंत दोन हप्ते राहिले, ते दोन हप्ते पंधराशे येतील आणि एप्रिल पासून तुम्हाला एकवीसशे रुपये येतील. चला, नम्रता आहेत, thank you sir, आताच आले पंधराशे रायगड, ओके welcome ताई. चला रायगडवाले पुन्हा कमेंट केली कोणतरी, बघून घ्या. नम्रताईची कमेंट आहे, पैसे आत्ताच जमा झाले, कारण पैसे तुमचे मिनिटा मिनिटाला जमा होणार आहे, सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होत. चला गोंदिया जिल्ह्यावाले आले दादा, गोंदियावाले बघा, गोंदियाचे सुद्धा आले ना, चेक करून घ्या. चला सिद्धांत आहेत साळवे, मुंबईचे नाही येऊन जाईल दादा. आता यांचे पैसे आले, तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवला, हे पण आले, तुमचे सुद्धा राहिलेले पैसे येऊन जातील. चला अशोक आहेत गोडसे, नगरचे येऊन जातील दादा, काळजी, अहिल्यानगर येऊन जाईल अशोक दादा. हा चला देवा आहे शार्दूल, नाशिकला नाही आले सर, ओके देवा दादा येऊन जाईल, काळजी करू नको शार्दूल दादा. गणेश आहेत उस्मानाबाद, ओके धाराशिवचे येऊन जाईल काल गणेश दादा, धाराशिवचे सुद्धा येऊन जातील ना. कोल्हापूर आर्यन पाटील आहे, कोल्हापूर येऊन जातील. नम्रता आहे, thank you sir, आताच आले, ओके चला okay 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 welcome welcome तुमचं. हा आणि लाईक करून द्या, सगळे लाईक करा हा व्हिडिओ, तुमच्या जे काय तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असतात सगळ्या ग्रुपवर शेअर करा नक्की. चला गणेश माने सरकारच्या नंबरने पैसे येणार आहे का? गणितात तसं काय सांगता येत नाही, बट तसे कसे पैसे येणार काही सांगता येत नाही, त्याला पण आयडिया नसेल की कसे पैसे पाठवले, पण जिल्ह्यावाईज बहुतेक पैसे पाठवले असतील. काही जिल्ह्याला अगोदर येत आहेत, काही जिल्ह्याला घंट्याने येत आहेत, काही जिल्ह्याला थोड्या वेळाने येते, येऊन जातील आज पाच वाजेपर्यंत. चला चला बीडवाले सुरेखा वाळकेता येऊन जाईल. हा चला स्वाती गायकवाड सोलापूरचे नाही आले, सोलापूर येऊन जाईल. राक्षी रशिका आहेत, पुणे नाही, फुले आले, ओके ओके. चला पुण्यावाले चला बघा नाही आले का, पुण्याचे सुद्धा येऊन जातील. सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे तुमचे जमा होऊन जातील सगळ्यांच्या, एकही महिला. ओके चला थांबतोय मी, काळजी करू नका, राहिलेले पैसे सुद्धा येऊन जातील तुम्हाला. कुठल्या महिलेला आले असेल पटकन दिवशी कमेंट करायची की पैसे आमचा, तुमचा जिल्हा कुठला आहे आणि आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. बघा ताईंनो, व्हॉट्सअप आपला ग्रुप आहे, टेलिग्रामचा आपला ग्रुप आहे, तो जॉईन करा. तिथं महत्वाचे जे काय अपडेट असतात मी तुम्हाला देत असतो. सगळे व्हॉट्सअप टेलिग्राम सगळं जॉईन करून ठेवा. ऑलरेडी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करायचंय आणि जॉईन होऊन जायचं.
संभाजीनगर आले नाही, येऊन जाईल दादा. आले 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 नाही सर बुलढाणा. प्रदीप दादा वाघमारे बुलढाण्या सुद्धा येऊन जातील हा. एवढ्यांचे आले, तुमचा बुलढाणाच राहील का? सगळ्यांचे येऊन जाईल, सगळ्यांचे सगळ्यांचे ज्या महिलांचे सगळ्यांचे पैसे येऊन जातील. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि लाईक करून द्यायचं दादा, पटपटा लाईक करायचं सगळे. ओके, चला थांबतोय. अजून काय असेल तर कमेंट करा. आपल्या व्हॉट्सअप सुद्धा पिंपरी चिंचवड येऊन जाईल ना दादा. चला चला सिद्धांत साळे, ओके welcome welcome. येऊन जाईल सिद्धांत दादा, येऊन जाईल आज हा. करा पार्टी करून घ्या, काळजी करू नका. आज येणार आहे, शंभर टक्के येणार आहे. हे आलेले दाखवतोय तुम्हाला, येऊन जाईल हा. चला थांबतो दादा.